रस्त्याच्या कडेला असलेल्या नाश्त्याच्या दुकानात नाश्ता करीत असलेल्या दोघा तरुणांवर कोयत्याने वार करून टोळक्याने जीवे मारण्याचा प्रयत्न करून दहशत माजवली. याबाबत नितेश पवार यांनी खडकी पोलिसांकडे फिर्याद दिली. त्यावरून पोलिसांनी राहुल मोहिते उर्फ बुरण्या, गणेश साळुंखे उर्फ छोटा लोहार, नकुल गायकवाड, अंश गोपनारायण उर्फ जंगल्या, आदित्य वाघमारे उर्फ ड्रॅगो, तुषार राजेंद्र डोके उर्फ बबलू डोके, चांद शेख गौरवत इतर आणि चार ते पाच जणांवर खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही घटना खडकी बाजार येथील एका मेडिकल समोरील फुटपाथवर असलेल्या नाश्त्याच्या दुकानाजवळ बुधवारी दुपारी साडेबारा वाजता घडली. या घटनेत नितेश विनोद पवार, राहणार राजू चौबे हे दोघे गंभीर जखमी झाले आहेत. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी पवार हे टेम्पो चालक आहेत, तर राजू चौबे महाविद्यालयामध्ये शिक्षण घेत आहेत. पवार आणि राजू चौबे हे फुटपाथवरील दुकानामध्ये नाश्ता करीत होते. आरोपींशी त्यांचा काही संबंध नाही असं असताना राहुल मोहिते आणि इतर जण तेथे आले. त्यांनी फिर्यादीला धर धर त्याला आज मारूनच टाकू असे म्हणून शिवीगाळ करून नकुल गायकवाडने पवार यांच्या डोक्यात कोयत्याने वार केला. अंश याने फरशी फेकून मारून जखमी केले, तसेच लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. राजू चौबे याच्यावर कोयत्याने वार करून त्याला गंभीर जखमी करून दहशत माजवून निघून गेले. पोलीस उपनिरीक्षक अण्णा गुंजाळ तपास करतायत.